गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? सगळ्यांना हॅपी संडे. तर बघा, सकाळी सकाळी काय झालं, काय झालं ते सांगते. त्या अगोदर आजच्या दिवसाची सुरुवात खूप हॅपी झालेली आहे, कारण आज खूप दिवसानंतर पावसानंतर ऊन आलेलं आहे. कारण खूप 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 असं ढगाळ वातावरण राहायचं, शूटही करता यायचं नाही, काहीच करता यायचं नाही. आणि आज मात्र एकदम कडक ऊन आले. पावसानंतरचं जे ऊन असतं ना, कडकही नसतं पण एकदम हॅपीनेस देऊन जातं, तसा आहे. त्यामुळे आजची सुरुवात मात्र मस्त झाली. आणि अजून एक गोष्ट घडली, ती म्हणजे एकतर मी आज 9 वाजेपर्यंत झोपले. शक्यतो एवढा वेळ झोपत नाही आणि झोप येतही नाही. बऱ्याचदा असं होतं की सुट्टीच्या दिवशी झोपायचा प्लॅन करते पण झोप येत नाही. सुट्टीच्या दिवशी नेमकं मला जाग येते आणि आज मात्र मी फुल माझी झोप घेतलेली आहे, त्यामुळे माझा फेससुद्धा किती हॅपी दिसतोय बघा. तर सकाळी उठल्याबरोबर दूध तापवायला ठेवलं. थोडंसं चहाला लेट झालं होतं, कारण इवाचे डॅडी लवकर उठले होते, त्यांना उठल्याबरोबर चहा लागतो. आणि मग मी काय केलं, दूध तापेपर्यंत थोडंसं लेट होईल, त्यामुळे मी विचार केला चला तेच दूध दुसऱ्या पातेल्यामध्ये हे केलं आणि लगेचच चहा टाकून दिला. रात्री आम्ही सँडविचेस वगैरे खाल्ले होते, खूप सारे भांडे पडले होते. मावशीला खूप जास्त होतील म्हणून मी काय केलं, थोडेसे भांडे घासूनही ठेवले होते. अर्ध टोपलं असं हे केलं, कारण खूप साऱ्या प्लेट्स पडल्या होत्या आणि एकदम बेसिनमध्ये ती मावत नाही. आणि रात्री झोपतेवेळी मस्त किचन ओटा वगैरे क्लीन करून झोपले. आणि त्यानंतर इथे बघू शकता, मला ना सुधरत नाही आहे. एक तर मी काय केलं, थोडंसं लेट केलं आणि माझं असं डोक्यामध्ये होतं की आता लवकर चहा द्यायचं आहे, लवकर चहा द्यायचं आहे. आणि त्यामुळे कुठल्या पातेल्यात कुठलं दूध टाकून आणि नेमकं कुठल्या दुधामध्ये चहा बनवू हे सुधरत नव्हतं. मग नंतर सॉर्ट केलं. आणि आता इथे बघा, हा जो डबा आहे साखरेचा, तो मी नवीन वापरायला काढला आहे. हा डबा माझ्या आईने दिलेला होता, माझ्या मम्मीने. सो त्याच्यामध्ये दोन सेट आहेत, एक त्याच्यावर लिहिलेलं आहे शुगर आणि टी. तर हा शुगरवाला डबा आहे जो मी काल रात्रीच भरून ठेवला होता आणि मी ते हौसेने दाखवत होते की मी आता नवीन डबा यूज करायला काढलेला आहे शुगरसाठी. आणि तेवढ्यात तो डबा सांडला. माझ्या लक्षात नव्हतं की तो मी इतका फुल भरलेला आहे. मी ढक्कन काढलं आणि ती सगळी साखर जी आहे ती बऱ्यापैकी खाली सांडली. इतकं छान वाटत होतं, किचन क्लीन होती तर. आणि हे पडल्या पडल्या माझा मात्र मूड ऑफ झाला. पण काही नाही, माझ्याकडे एक ब्रश आणि छोटीशी सुपली आहे, त्याच्यातनं ते सगळं भरून घेतलं. पण थोडंसं किचन जरा चिकट चिकट वाटत होती. म्हणलं जाऊ दे, आता स्वयंपाक करायचंच आहे, कुठे क्लीन करू. साखर त्याच्यातली थोडीशी कमी केली आणि पत्तीलासुद्धा आता डबा नाही, तो डबा धुवायला टाकला आहे मी. आता जेव्हा मावशी येतील तेव्हा तो धुवून निघेल आणि मग चहा आणि पत्तीचे असे दोन डबे होतील. याच्या अगोदर मी काचेची भरणी वापरायची, त्यानंतर दुसरी एक भरणी वापरली. जरा डबे चेंज करत राहिले ना, जरा आपल्याला किचनमध्ये जरा छान वाटतं. आणि माझ्याकडे खूप सारे डबे आहेत, बऱ्याचदा मी डबे घेते, डीमार्टमध्ये गेलं किंवा कधी ऑनलाईन, तर असं होतं की माझ्याकडे बरेचसे डबे असतात, पण ते कुठेतरी डब्यामध्ये ठेवलेले असतात, काही वापरात आलेले असतात, काही चिरलेले असतात, फेकून दिलेले असतात. सो स्टीलचा मात्र आता नवीन काढलेला आहे मी. आणि काल जे इवाच्या डॅडींनी पसारा काढलेला आहे, शॉर्टमध्ये तुम्ही बघितलं असेल, त्याच्यामध्ये मला बरेचसे स्टीलचे डबे सापडले. मला असं वाटत होतं की आता स्टीलचे डबे वापरायला काढावेत, पण स्टीलच्या डब्याचा प्रॉब्लेम हा आहे की ते हेल्दी असतात, असं प्लास्टिकच्या बरणीपेक्षा तर ते डबे बरे असतात. पण त्याचा प्रॉब्लेम हा आहे की त्याच्यामध्ये चांगली वस्तू वाईट वस्तू दिसत नाही. सपोज त्याच्यात शेंगदाणे ठेवले आणि शेंगदाणे थोडे दिवस लेट झालं वापरायला किंवा मग पाहायला, तर मग त्याच्यामध्ये किडे बसतात, आळ्या बसतात, जाळ्या बसतात. सो मला असं असतं की ते डोळ्याला पटकन दिसलं पाहिजे. एकतर शूटिंग, घरची कामं, त्याच्यामध्ये ते जर सगळे डबे शोधत बसणं ना पॉसिबल होत नाही. आता प्लास्टिकचे डबे किंवा मग काचेच्या डब्याचं काय आहे, पटकन डोळ्याला दिसतं. इवन खराब जरी होत असेल ना तरी डोळ्याला दिसतं. आता एका डब्यामध्ये मसूर डाळ आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे मला खराब झालेली दिसते, बारीक बारीक व्हाईट पावडर दिसते, जे कदाचित अंडेच असतील आळीचे. सो ते दिसलं ना लगेचच त्याला काढायचं, चाळून घ्यायचं, उन्हाला वाळवायचं. तर हे प्रकार चालू असतो जेव्हा दिसतं तेव्हा, आणि जेव्हा दिसत नाही तेव्हा मात्र खूप प्रॉब्लेम होतो. बऱ्याच गोष्टी फेकून द्यावं लागतात आणि काय, आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक डबा ओपन करून नाही बघू शकत ना. आणि बऱ्याचदा काय असतं, आज जेव्हा आता सपोज ही चहापत्ती मी टाकली डब्यामध्ये आणि थोडी उरली, एखाद्या डब्यात भरून ठेवली की मग ती नंतर काय लक्षातच राहत नाही, दुसरी एखादी आणायची. त्यामुळे मी सरळ सरळ काचेच्या आणि मग प्लास्टिकच्या बरण्या वापरायला काढल्यात. आणि जी माझी सगळी स्टीलची भांडी होती, जी लग्नात आलेली होती, ती सगळी एका गॅलरीमध्ये पॅक करून ठेवली. पण आता त्याचं काय करू हा प्रश्न पडला आहे. पण मी आता त्याचं काही करणार नाही, ती डबे तसेच ठेवते. जेव्हा माझं स्वतःचं घर होईल ना तेव्हा मात्र त्या डब्यांना सजवून किंवा मग काहीतरी त्याचं करूया. इथे चहा झालेला आहे. चहा जोपर्यंत होतो तोपर्यंत मात्र मी भांडे लावून घेतले. भांड्याचाही मला जरा प्रॉब्लेमच होतो, कारण आमच्या घरी फर्निचर नाही आहे, रेंटेड अपार्टमेंट आहे. त्याच्यामुळे थोडंसं मला इथे काही नवीन घेता येत नाही. कारण जेव्हा माझं घर होईल तेव्हा काय होतं की मला जसं पाहिजे तसं मी फर्निश करून घेईल, किंवा ज्या वस्तू एखादा सपोज कॉर्नर आहे तिथे एखादं फर्निचर बसत असेल, रॅक बसत असेल तर मी घेईल. आता इथे घेतलं आणि मग ते माझ्या घरात नाही बसलं तर तिथेसुद्धा प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळे मी काय करते, टाळते कुठल्या वस्तू घेण्यासाठी. तर इथे इवाचाही हट्ट चालू होता की मलाही जरा चहा दे, तर तिला थोडासा दिला, पण त्याच्यातही तिचं मन भरलं नाही की अजून चहा दे. तर तिला थोडंसं दूध टाकून चहा दिला, मस्तपैकी चहा घेतला. आणि त्यानंतर मात्र इवाचा हट्ट सुरू झाला की आता आज रविवार आहे, मला खेळायला खाली जायचे. आणि खाली नुसतं जायचं नाही, त्यांची डबा पार्टी आहे आणि डब्यामध्ये मला काहीतरी दे, एक बॉटल दे. आणि आंघोळ वगैरे इथे तिची काही झालेली नाही. ती बोलली मी अगोदर खेळायला जाईल आणि मग तिथे मी मळेल ना, मग आल्यानंतर मग धूळ वगैरे असेल अंगावर तर आल्यानंतर आंघोळ करेल. पण मला योग्य वाटलं, कारण मग आल्यानंतर कसं एकदम मातीमध्ये वगैरे खेळून आलेली असतात घामेजून, आणि आल्यानंतर आंघोळ करून घरामध्ये ठेवून दिलं यांना की मग दिवसभर बाहेर जात नाही. त्यानंतर तिला दूध वगैरे दिलं आणि तिच्यासाठी तो पॅक केला टिफिन. टिफिनमध्ये माझ्याकडे काही स्वयंपाक बनला नव्हता, त्यामुळे मी काय केलं, घरी चिवडा होता, चिवडा दिला, एक पाण्याची बॉटल दिली, तिला दूध वगैरे देऊन हेअरस्टाईल बनवला आणि तिला म्हटलं की जा, तुला जे खेळायचं ते खेळ, 2 तास आहेत, 12 वाजेपर्यंत घरी ये. आणि अशी डील करून मी तिला पाठवून दिलं. गेल्यानंतर ती आता काय मला स्वयंपाक करायचा नव्हता आणि आज नेमकं आमच्या मावशी अजूनही आलेल्या नाहीत, 11-12 वाजत आलेले आहेत आणि त्या अजून आल्या नाहीत. होप त्या आल्या तर ठीक आहे, नाही आल्या तर आज मला स्वयंपाक आहे. उन्हामुळे मात्र माझा मूड खूप छान आहे, पण आता कामं काय काढावीत हा प्रश्न आहे. रविवार आहे, एका पाहुण्याच्या घरी भेट पण द्यायला जायचं आहे आणि ऊन एवढं आहे असं वाटते की कपडे काढावे धुवायला. ब्लँकेट वगैरे आम्ही ऑलरेडी धुवून घेतलेले आहे. जेव्हा ऊन होतं ना तेव्हा मी ज्या दिवशी कडक ऊन होतं तेव्हा मी माझे सगळे ब्लँकेट्स धुवून घेतलेले आहेत, बेडशीट्स, टॉवेल तर वाळवायला घातलेली आहेत. सो बऱ्याचशा गोष्टी धुवून झालेल्या आहेत, कपड्याचा काही प्रॉब्लेम नाही, ते नेहमी आमचे धुण्यात येतात. दसराच काढायचं तर मग किचनमधलं जरासं असतं आवरावरी किंवा मग जे सामान आपण वर्षभर हात लावलं नाही ते सामान धुवून घ्यायचं, बाकी तर काही नाही. असाच होता आजचा संडेचा ब्लॉग. आवडल्यास तर लाईक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.